फौजी बनावं वाटतं, तो फौजी तुम्हाला या देशात या गणवेशामध्ये दिसतोय, बरोबर आहे? असंच फौजी बनावं वाटतं तुम्हाला? हा. मग आपल्या बघा सैन्याचे तीन भाग असतात. किती भाग असतात? तीन. बघा, एक भाग असतो जमिनीवर चालणारा, एक भाग काय असतो? जमिनीवर युद्ध खेळणारा, चालणारा. तो या कपड्यामध्ये. ही काय आपली इंडियन आर्मी काय आहे? आता हे जे पांढऱ्या कपड्यामध्ये दिसतंय, तुम्हाला असं वाटेल की हे काय पांढरे कपडे कोण घातले? पांढऱ्या कपड्यामध्ये दिसले तरी सुद्धा हे आपले सैनिकच आहेत. फक्त याला आपण फोर्स कोणती म्हणतो? नेव्ही. कोणती? बघा, जमिनीवर जे असते त्याला आपण म्हणतो आर्मी, जी समुद्रात असते त्याला म्हणतो नेव्ही. आणि बघा, हवेमध्ये जे फायटर प्लेन उडवतात, बघा हे बघा, अशा प्रकारचे प्लेन असतात. असा प्लेन बघितलंय कधी उडताना? आता आपण पाकिस्तानवरती हमला केला होता बघा, बॉम्बिंग, बॉम्ब टाकले होते त्यांच्यावरती ड्रोन. तशा प्रकारचे ड्रोन आणि प्लेन उडवण्याचं काम जे फोर्स करते त्याला आपण म्हणतो एअर फोर्स. काय म्हणतो? Air force. का बरोबर? बघा, ए I R, air म्हणजे हवा, हवेमध्ये असणारी फोर्स एअर फोर्स आणि त्यांचा हा गणवेश आहे. मग किती आपल्या सैन्याचे किती भाग झाले?